Hello, good morning. तर तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आहे शिर्डीला. रात्री आम्हाला यायला उशीर झाला होता बराच, अकरा साडे अकरा वाजले होते. तर शिर्डीमध्ये रूम लवकर अवेलेबल होत नाही. काल आम्ही दीड ते दोन तास फिरत राहिलो आणि अजून दीड दोन तास गाडीमध्ये ट्रॅव्हल केला असतं, प्रवास केला असता तर आम्ही घरी पोचलो असतो. त्यासाठी आम्हाला सतराशे रुपये देऊन हा रूम घ्यावा लागला रेंटने. रूममध्ये होते बरेच सगळ्या सोयी होत्या. आत्ता सकाळचे सहा झाले का?
हां, साडेसहा.
साडेपाचला उठले, साडेसहा वाजले फक्त दोघांना उरकायला. आता निघालो शिर्डी साईबाबाचे दर्शन घ्यायला. मिळतंय का बघू, नाही मिळालं तर बाहेरनं घेऊन घरी निघणार आहे. असा रूम होता. Phone, T V, hair dryer, bathroom वगैरे खूप छान होतं. बाथरूममध्ये सगळ्या सोयीसुविधा होत्या. ते चहा वगैरे, टेबल, सगळं काही होतं. आपल्याला जे हवं होतं ते आपण ऑर्डर करून मागू शकतो. तो फ्रीमध्ये नाही विकत.
Let's go.
आता आम्ही मॉर्निंगला वॉक करून निघालो आहे मंदिराकडे. गाडी गाडी घेऊन चाललो होतो, पण तिथलं स्टाफ म्हणलं की गाडी घेऊन नका जाऊ, इथून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे मंदिर. तर आता आम्ही सगळे वॉक करत चाललो आहे. बरीच लोक सकाळ सकाळ सगळे निवासस्थान आहेत. सगळे लोक मॉर्निंगला निघत आहेत लवकर, आंघोळ्या वगैरे करून फ्रेश होऊन आम्ही पण निघालो. मॉर्निंग मॉर्निंगला बघा मंदिरामध्ये लगभग एवढी गर्दी ना मॉर्निंगला पण, सकाळच्या सहा साडेसहाला पण बरीचशी गर्दी. आता हे काय करतायत काय करतायत त्यांचं दहा रुपये द्यायचं हे फुल घेतले. साईबाबाच्या मंदिरापाशी आलो होतो, नंबरला गेलो नंबरला गेलो तर तिथं कळालं अडीच तीन तास वेट आहे. तर वेटिंगला थांबलो, दर्शन काय भेटलं नाही. आता तसंच माघारी चालले. प्रसाद वगैरे घेतला होता. तिथले जे विक्रेते लोक आहेत त्यांना व्यवस्थित सांगत पण नाही दर्शन कुठे आहे. म्हटलं नुसतं बाहेरून मुख दर्शन घेऊन जावं, तर ते पण मिळत नाही. आता सध्याला आता असं चाललंय बघ. तर आता बाहेरून थोडं लांबून अंतरावरूनच दर्शन घेतलंय साईबाबांचं, पण छान झालं तसं किंवा ना छान झालं दर्शन. आणि काय रांगेला लागून पण एवढं फास्ट घेऊ देत नाही. आणि व्ही आय पी पास घेऊन पण आपल्याला काय तिथं थांबून दर्शन घेऊन देत नाही, लांबूनच घ्यावं लागतं. अजून थोड्या अंतरावरून घेतलं, मनामध्ये श्रद्धा असली पाहिजे. झालं बऱ्यापैकी चांगलं तर दर्शन झालं. आता मुलांसाठी प्रसाद वगैरे घेऊन जाते. गर्दी पण तेवढीच आहे हा, की नाही? गर्दी कसली
हम्म प्रसाद घेण्यासाठी.
बाहेर एक्झिट लिहिलंय, तिथून आत दर्शन मिळतं आपल्याला लवकरच. लांबून का होईना बाहेरून पण दर्शन मिळतं. आता दर्शन घेऊन चालले. ऐका ना, वरती चारशे. साई राम साई श्याम साई भगवान शिर्डी
साईबाबांच्या वेगवेगळ्या मूर्ती आहेत.
कसले छान आहेत ना ही. काहीतरी ह्या मूर्ती कुबेर. हं?
कुबेर बादशाह.
हे काय असतं? काहीतरी असेल अहो, फिरत असेल,
कमळ.
फिरत असेल काहीतरी असेल ना. फिरतेच की. साईबाबांच्या मूर्ती कसल्या छान छान आहेत. त्यासोबत दुर्गे मातेच्या पण मूर्ती आहेत. घ्यायची का हो? हं? कृष्ण, राम, सीता, लक्ष्मण. हा, आतमध्ये एवढ्या सुंदर सुंदर बँगल्स वगैरे आहेत. हम्म.
आतमध्ये मोठं दुकान आहे.
बरंच मोठं दुकान आहे. बॅग पण छान छान आहे. चारूसाठी असा बॅग घ्यायचा का हो? आ पण ते ठेवणार काय एवढंस छोट? मी
दोनशे रुपयाला.
हम्म असलं आहे घरी बॅग.
काका. अरे.
बघू बघू, थांबा काय अगोदर मला व्हिडिओ घेऊ द्या.
ते मोठ्या मूर्ती पण आहेत हा.
मोठ्या मूर्त्या पण आहेत, कसल्या सुंदर आहेत हं. बाबांचे दर्शन. ही मूर्ती मस्त असं वाटते साक्षात बसले तर. मंदिरातल्या पण मूर्तीचा इतिहास आहे. ती कुठून तरी आली, कोणी पाठवली तीच माहिती नाही. असंच आहे ना मंदिरातल्या मूर्तीचा काहीतरी आहे ना, म्हणजे कोणी पाठवली तेच माहिती नाहीये.
हा हा ते अं, कोणालाच माहित नाही अजून. तो दगड आलेला होता.
हा
ते दगड कोणतरी पाठवलं. तो पाठवल्यानंतर मग अं, जे बाबांचे जे भक्त होते त्यांनी मग ती मूर्ती बनवली.
हो ना, मला माहिती होतं.
ती अजून तशीच आहे तशीच आहे.
जशीच तशीच.
बाबांना एकदम व्हिडिओ
बाबा तुमच्या आशीर्वादाने सगळं सुरळीत चालू द्या बाबा. बापरे, समय वगैरे केवढं केवढं आहे.
हम्म.
आपल्याकडे यातलं सगळं आहे ना, तर घेऊन गेलो असतो.
तीनशे पचास.
हा सत्तावीसशे रुपयाला. आपण ह्याच्यापेक्षा लहान नेलेला आहे पप्पांच्या देवघरात आहे. सातशे रुपयाला नेला.
पूर्ण हेवी आहे आणि अखंड आहे तांबे,
कसलं सुंदर आहे.
डाग वगैरे काय नाही.
सत्तावीसशे रुपयाला.
एकशे वीस.
पण ते पण कसले सुंदर आहे.
हे काय हलकं हे चमकतंय हा.
हम्म आहे की नाही?
हो ना.
देवघर बनवलं मोठं असं की त्याला हे असं घ्यायचं.
हे पण सत्तावीसशे, दोन्ही सत्तावीसशे, दोन्ही सत्तावीसशे का? हे हलकं.
देवपूजेला लागणारे एवढे छान छान वस्तू आहेत नाही ते सगळे डब्यापासून, ग्लासपासून, तांब्यापासून, थाळीपासून आणि पण पणत्या वगैरे तर एवढ्या एवढ्या सुंदर आहेत ना, अप्रतिम सुंदर आहेत सगळं काही. अं, सगळ्या वस्तू आहेत घरी तरी पण घ्यावंसं वाटते. छोट्या छोट्या समई कसल्या सुंदर आहेत. वा, अगरबत्तीचे स्टँड वगैरे.
लय घासाचा कंटाळा होतो. लय घास- लगेच घासत बसलो.
नाही, तांब्याला कसं आहे माहिती आहे का, आपण जेव्हा घासलं तर त्याला लगेच आहे ना असं उलट करून जर का ठेवलं तर त्या त्याच्या
सायंटिफिक का बनवलेले तिथं मोठे मोठे ठेवलेले, काय सुंदर बनवले बघा ना. यामध्ये तुम्ही पाणी पण भरून ठेवू शकता. पाण्यामध्ये फ्लावर वगैरे टाकून मूर्ती कसली सुंदर बनवली,
तांबे तांबे ना.
नाही, हे सर्व पितळ आहे, अँटिक पीस.
छान बघायला भेटलं. हे जास्त असं केरळाला पण बघायला मिळतं असंच.
हा.
हे कुठलं देऊ?
हम्म. तर आता आम्ही शिर्डीहून निघालो आहे घराकडे. तर बघा सकाळ सकाळ खूप छान असं वातावरण आहे, मन प्रसन्न करणारं.